अभ्यास करत नाही म्हणून रागावले. 14 वर्षाच्या मुलाने वडिलांना घरात बंद करून जाळले. पैसे चोरतो, अभ्यास करत नाही म्हणून वडील रागावले. त्यामुळे रागावलेल्या मुलाने वडिलांना घरात बंद करून पेटवून दिले. नमस्कार मित्रांनो, Marathikatha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. ही बातमी वाचून तुम्हाला धक्काच बसेल. मुलांना रागवायचं की नाही असा प्रश्न पडेल, कारण एका 14 वर्षाच्या मुलाने स्वतःच्या वडिलांना घरात कोंडून जिवंत जाळले. अभ्यास न करण्यावरून आणि पैसे चोरल्याच्या कारणावरून वडिलांनी त्याला झापले होते. त्यानंतर रागाच्या भरात त्याने वडिलांनाच संपवलं. ही घटना घडली आहे हरियाणामधील फरीदाबादमध्ये घडली आहे. 14 वर्षाच्या मुलाने आधी वडिलांना घरात कोंडले, त्यानंतर त्यांना पेटवले आणि छतावर गेला आणि उडी मारून पळून गेला. बापासोबत वाद मुलाने असं संपवलं. फरीदाबादमधील नवीन नगरमध्ये ही घटना घडली आहे. आलम अन्सारी मयत व्यक्तीचं नाव आहे. आलम यांनी त्यांच्या 14 वर्षाच्या मुलाला झापले. पैसे चोरतो आणि अभ्यासाकडे लक्ष देत नाही म्हणून त्यांनी झापले. वडील रागावले म्हणून 14 वर्षाच्या मुलाला राग आला. घरात असतानाच त्याने आतून घराचा दरवाजा लावला. त्यानंतर त्यांना पेटून दिले. घरात आग लागल्याचे आजूबाजूच्या लोकांनी बघितले. ते धावून आले. त्यांनी आग विझवून अन्सारीला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. दरम्यान मुलगा घराच्या छतावर गेला आणि खाली उतरून पडून गेला. नंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. तात्पर्य मित्रांनो, या घटनेमधून आपण काय बोध घ्यावा? आताचे लहान मुलं, आताची पिढी खूप स्मार्ट आहे. त्यांना रागही तसाच येतो. म्हणून लहान मुलांना समजावून सांगितले तर त्यांना नक्कीच समजेल. पण त्यांना मारहाण केल्याने त्यांचा पालकांवरील विश्वास हा कमी होतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.